नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने TETची परीक्षा जाहीर केली आहे. तुम्ही सर्वांनी हे निवेदन वाचलंही असेल आणि तयारी सुरू केली असणार आहे. या ठिकाणी 23/11/2025ला ही परीक्षा होणार आहे, म्हणजे 23 नोव्हेंबर, जवळपास 2 महिने एवढा कालावधी तुमच्याकडे आहे. आणि एवढ्या कालावधीमध्ये ही तयारी होऊ शकते का? तर यस, होऊ शकते, कारण की आपला बेसिक त्या गोष्टी झालेल्या असतात, त्यावर आपण चर्चा करणार आहोत. थोडंसं काही गोष्टी आहेत ज्या व्यवस्थित तुम्हाला बघण्याची गरज आहे, कारण की त्यावर मला बरेच मेसेज येत आहेत, काही कमेंट्स येत आहेत की या गोष्टी सांगा. बघा, 1 ते 5 साठी पेपर 1 असणार आहे, 6 ते 8 साठी पेपर 2 असणार आहे. आणि हे सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित या शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी ही परीक्षा तुम्हाला उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे, हे माहीत असलं पाहिजे. आणि मग त्या अनुषंगाने जे महाTET नावाची वेबसाईट आहे त्या ठिकाणी तुम्हाला ही जाहिरात भेटणार आहे. ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क, परीक्षेची वेळ या सगळ्या बाबी या संकेतस्थळावर तुम्हाला भेटणार आहे. आता हे 15/9 पासून सुरुवात झालेली आहे अर्ज भरायची आणि 3/10 पर्यंत, 3 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला अर्ज भरायचे. पहिला मुद्दा तर शेवटच्या तारखेपर्यंत तुम्ही अर्ज भरण्यासाठी थांबू नका, त्याच्या आधी अर्ज भरून फॉर्म भरून मोकळे व्हा. डॉक्युमेंट्स व्यवस्थित त्या ठिकाणी अपलोड करा. बऱ्याच जणांनी प्रॉब्लेम्स केले मागील वेळेस आणि चांगला स्कोअर येऊन सुद्धा त्यांना डबल पुन्हा एकदा ती परीक्षा द्यावी लागते. तर 15/9 ते 3/10 तुम्हाला प्रिंटआउट काढून घ्यायला 10/11/25 ते प्रवेशपत्राची, ओके, 10/11 ते 23/11 या दरम्यान तुमचं हॉल तिकीट येणार आहे. आणि 23/11ला 10:30 ते 1 या वेळेत तुमचा पेपर 1 राहील आणि 2:30 ते 5 या वेळेमध्ये पेपर 2 त्या ठिकाणी असणार आहे. आता काही बदल वगैरे झाले तर या वेबसाईटवर तुम्हाला असणार आहे, त्यामुळे परीक्षा पुढे जाईल वगैरे हे आतापासूनच काही ती चर्चा करत बसू नका. आपला अभ्यास जोरात सुरू करा, त्याच वेळेला त्याच तारखेला पेपर होईल हे कुठेतरी डोक्यात राहू द्या. आता बघा, या ठिकाणी तुम्हाला काही मुद्दे, काही जण जे अडचणी येत आहेत ते ह्या आहेत की फॉर्म भरताना तुमच्याकडे जी शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता आहे 10वी आणि 12वीची, ती दिव्यांगत्व, राखीव प्रवर्गाचं जात प्रमाणपत्र ते जर तुम्ही त्यामध्ये असाल तर त्याची माहिती मूळ प्रमाणपत्रावरून भरावी. म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस जेव्हा बोलावतील ना तेव्हा ती माहिती जुळली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, फोटो, नवीन फोटो काढा लेटेस्टमधला, स्वाक्षरी स्कॅन केली स्वाक्षरी, घोषणापत्र, स्वतःचं ओळखपत्र त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे आणि ते स्वतःच्याच गोष्टी व्यवस्थित आहे हे स्वतः, नाही तर तुम्ही म्हणाल आम्ही सायबर कॅफेवाल्यांना दिलं, त्यांनी चुकवलं, कोणी तुमचं ऐकून घेणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला जो मेल ID वापरायचा आहे, जो मोबाईल नंबर वापरायचा आहे तो तुम्ही लेटेस्टमधला वापरायचा आहे, ज्याच्यामध्ये रिचार्ज आहे. कारण की आता आपल्याला माहिती आहे मोबाईलमधलं रिचार्ज काही दिवस संपलं तर तुमची इन्कमिंगसुद्धा SMS वगैरे बंद होतात. आणि ते कोणता आपण मेल ID वापरला, कोणता मोबाईल नंबर वापरला हे कुठेतरी लिहून ठेवा, एक फाईल करा. आपल्यालाच माहीत राहत नाही, आपले 2-4 मेल ID असेल तर. आता पेपर 1 प्राथमिक स्तर आणि पेपर 2 दोन्हीसाठी प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्यांनी त्या ठिकाणी दोन्हींचे विकल्प निवडायचे आहे, म्हणजे बैठक व्यवस्था एकाच ठिकाणी तुमची येणार आहे.
वेगळा स्वतंत्र अर्ज भरण्याची गरज नाही आहे. एका सेंटरला तुम्हाला दोन्ही परीक्षा देता येईल, पेपर 1 आणि पेपर 2. आता तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. ओके, ऑनलाईन फीस भरता येणार आहे. नंतर कोणती दुरुस्ती होणार नाही. त्याच्यामुळे अर्ज करतानाच तुम्हाला या ठिकाणी काळजी घ्यायची आहे आणि त्याची फीस भरायची आहे, त्याशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी पुढे जाता येणार नाही. आता पुढचा मुद्दा आहे तो, पुढे अजून काही बाबी बघायची आहे, पण आम्हाला परीक्षेची तयारी करायची. बघा, याच्या आधी आपण TETचं मागील 5 वर्षापासून सारखं शिकवतोय. तुम्हाला रेकॉर्डेड प्लस लाईव्ह बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. आता रेकॉर्डेड म्हणजे तुम्हाला सगळे जे अध्यापनशास्त्र आहे, मानसशास्त्र आहे किंवा मराठी असेल, इंग्लिश असेल, मॅथ रिजनिंगचे सगळे सिलेबसनुसार लेक्चर या बॅचमध्ये अवेलेबल आहेत, तुम्ही ते बघू शकतात. काही लाईव्ह सेशन आपण घेतो आहे, ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जॉईन करता येत जाईल. म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर बघता येईल आणि लाईव्ह लेक्चर नंतर सुद्धा सेव्ह असणार आहेत. नोट्स तुम्हाला या ठिकाणी आपण देतोय, काही सराव पेपर देतोय, झालेले पेपरचे त्या ठिकाणी लेक्चर्स अवेलेबल आहे. अशा पद्धतीने अभ्यास कट्टा ॲपवर जाऊन तुम्ही बॅच घेऊ शकता. काही अडचण असेल तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसतो, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज किंवा कॉल करू शकतात. आता पुढचा मुद्दा जो आहे, तुम्हाला डॉक्युमेंट्स सगळ्यात महत्त्वाचे, तिथे चूक करू नका. त्यानंतर ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत त्यांच्या संदर्भात काही बाबी या ठिकाणी दिलेल्या आहेत की त्यांना म्हणजे काही जणांनी गैरव्यवहार वगैरे केले होते, त्यांच्या विरोधात काही कारवाई झालेल्या आहेत, तर त्यांना त्या ठिकाणी फॉर्म भरता येणार नाही. ओके, काही बदल झाले. mscepune.in आणि mahatet.in हे संकेतस्थळ तुम्हाला फॉलो करायचं आहे. हेल्पलाईन नंबर आहे तुम्हाला, बघा सगळ्यात ऑथेंटिक सांगतो, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल ना तुम्ही या हेल्पलाईन नंबर्सला फोन करून बघा. हा 90 28 47 26 81 लावायचा, त्याच्यावर नाही लागला तर शेवटी 82 लावायचा, शेवटी 83 लावून बघायचा. आणि सकाळी 10 ते 6 मध्येच फोन करा, कधीतरी वेगळ्या वेळेत करू नका. एखाद्या वेळेस उचलला नाही पुन्हा करा, उचलतील. ऑथेंटिक माहिती फक्त तुम्हाला इथूनच भेटणार आहे. आमच्याकडे इकडे तिकडे फोन करून जास्त त्या ठिकाणी मला वाटत नाही की तुमचा फायदा होईल. तर तुमच्यासाठी शुभेच्छा आहे. सिलेबस काय आहे, त्याचा अभ्यास कसा करायचा यावरची लेक्चर्स मी तुम्हाला बॅचमध्ये टाकलेले आहेत. अभ्यास कट्टा ॲपवर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी ते बघू शकता. चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.